जर हिंमत असेल आमदारांच्यात तर पंढरपूर नगर परिषदेची आमसभा घ्यावी आणि पंढरपूरच्या नागरिकांचे प्रश्न जाणून घ्यावेत. कुठं रस्त्याची गरज आहे, कुठं पाणी येत नाही, कुठं पाणी मुरतंय हे आमदारांना तर माहीत झालं पाहिजे, कारण की आमदारांना इकडे यायचा अधिकार आहे का नाही अशी चर्चा दबक्या आवाजात आहे.
या चारही आमदारांनी जर जनतेच्या प्रश्नासाठी आमसभा घेतली असेल तर ती आमसभा घेणं चुकीचं ठरवण्याचा पायंडा ही काही लोक काल पत्रकार परिषद घेऊन पाडतायत. तुम्ही जर आमसभेमध्ये बघितलं असेल तर जनतेतून आलेले प्रश्न आहेत हे नगरपालिकेसंदर्भातले. स्टेजवर बसलेल्या चारही आमदारांनी कुठला हा नगरपालिकेचा विषय किंवा प्रश्न मांडलेले नाहीत. मग जनतेतल्या आलेल्या प्रश्नावरती त्याला वाट निर्माण करून देणं किंवा अधिकाऱ्यांना त्या अनुषंगानं प्रश्न विचारणं, त्याला आमदार आक्रमक म्हणायचं का? किंवा एखादा अधिकारी जर ते प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्ही बघितलं नगरपालिकेचे प्रश्न रात्री 10:05 सुरू झाले आणि त्यावेळी नगरपालिकेचे सीओ 180 कोटीच्या बजेटच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकले का? आणि जर काही लोक म्हणत असतील अचानक अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले, तसं बघायला गेलं तर मीटिंगचा आदेश किती दिवसापूर्वी अधिकाऱ्यांना आला आमसभेचा? मग निरोप जर तुम्हाला आधी आला असेल तर तुमची तयारी परिपूर्ण नको. तुम्ही MPSC मधून आलेले अधिकारी आहात किंवा राज्य सेवा आयोग, केंद्र सेवा आयोगाकडून तुम्ही आलेला आहात. जर तुमची तयारी फुलफिल नसेल, तुम्ही ज्या संस्थेमध्ये परिपूर्णपणे अधिकारी म्हणून काम करता त्या संस्थेचे, त्या नगरपालिकेचे किंवा त्या कार्यक्षेत्राचे, मग पंचायत समिती असेल, झेडपीचे प्रश्न असतील, नगर परिषदेचे असतील, कृषी विभागाचे असतील, जलसंपदाचे असतील, या अनुषंगानं त्या अधिकाऱ्यांना MSCB असेल, जर तुमच्या ऑफिसचे, तुमच्या कार्यक्षेत्राच्या प्रश्नांची जाण नसेल आणि तुम्हाला आमसभेची मीटिंगची तारीख वेळ आलेली असताना तुमची तयारी होत नसेल तर खऱ्या अर्थानं मग हे अधिकारी तिथं काम करायला सक्षम आहेत का? जनतेचे प्रश्न सोडवायला सक्षम आहेत का? हा विचार खऱ्या अर्थानं काल ज्या मंडळींनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी खऱ्या अर्थानं हे जनतेसाठी घेतली का स्वतःचे काही ठेके किंवा लागेबांधे जोपासण्यासाठी घेतली, हा खऱ्या अर्थानं विचार करण्याचा एक आज तुम्ही पत्रकार मंडळीच्या माध्यमातून मला जनतेला आवाहन करायचं आहे की ही झालेली आमसभा ही जनतेसाठी होती, कुठल्याही पदाधिकाऱ्यासाठी किंवा कुठल्याही अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याची नव्हती. तुम्ही बघितलं आमसभेमध्ये 5-5 6-6 वर्षाची प्रलंबित असलेले प्रश्न सुटण्याच्या दिशेनं वाटचाल झाली, एकमतानं बहुमतानं ठराव पास झाले. मग ही कुठंतरी मगा दादा म्हणल्याप्रमाणे ही कुणाची तरी पोटशूळ आहे का, कुणाच तरी पोटात दुखतंय का की जनतेला आज एक मताचा राजाजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलं, तो एक मताचा अधिकार असणारी जनता त्या दिवशी राजा म्हणून वावरली का, किंवा त्या दिवशीपासून त्यांना कळालं का की आपण राजा आहोत? मग हे कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं त्याला नॅरेटिव्ह करून हे काही मंडळी आमसभेचं नॅरेटिव्ह चुकीच्या पद्धतीनं सेट करतायत.